यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी NMMS, तिसरी चौथी MTS, BTS या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मेसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल मराठी या किंवा भाषा या विषयाची तासिका अभ्यासत आहोत. आजच्या तासिकेमध्ये आपण मराठी उतारे, त्यामध्ये उतारा क्रमांक 69 आणि उतारा क्रमांक 70 हे दोन उतारे आजच्या तासिकेमध्ये आपण अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तर चला, मी शिकवलेलं आवडत असेल तर लाईक करत चला. नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. तर चला, आजच्या तासिकेतील उतारा क्रमांक 69 त्यामधील आपण काय करू, उतारा वाचन करण्याच्या अगोदर त्या उतार्यातील आपण उतार्याखालील 5 प्रश्नांचा आपण अगोदर अभ्यास करू, म्हणजे वाचन करू. म्हणजे काय होईल, ज्यावेळेस आपण उतारा वाचन करू त्यावेळेस आपल्याला त्या ठिकाणी त्या उतारा वाचन करतेवेळी उतार्यातील प्रश्नांची उत्तरं वाचन करतेवेळी आपल्याला लक्षात येईल. तर चला, अगोदर सर्वप्रथम आपण काय करू, उतार्याचं वाचन करू, उतारा वाचन करू, सॉरी 5 प्रश्नांचं वाचन करू. त्यातील पहिला प्रश्न काय आहे आपल्यासाठी? त्यातील पहिला प्रश्न आहे, कोणाच्या मनात डोकावायला हवे? पर्याय ए लहान मुले, पर्याय बी ज्येष्ठ नागरिक, पर्याय सी डोळस माणसे, पर्याय डी आवडीची माणसे. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. प्रश्न क्रमांक 2, पुस्तके कोणास वाचून दाखवीत? पर्याय ए डोळसांना, पर्याय बी नेत्रहीनांना, पर्याय सी मुलांना, पर्याय आहे डी अशिक्षितांना, म्हणजे अशिक्षित म्हणजे न शिकलेले. त्यानंतर प्रश्न क्रमांक 3, बाबा आमटे यांच्या व्यक्तिमत्वाचे वैशिष्ट्य. ए नेत्रहीन, बी राजकारणी, सी उद्योजक, डी समाजसेवक.
त्यानंतर प्रश्न क्रमांक 4 काय आहे? प्रश्न क्रमांक 4, नेत्रहीन म्हणजे प्रश्नार्थक चिन्ह, ज्यांना दिसत नाही, ज्यांना दिसते, पर्याय सी जे ज्येष्ठ नागरिक आहेत, पर्याय डी जे वृद्ध आहेत. प्रश्न क्रमांक 5, पुढीलपैकी कोणता शब्द नेत्र या शब्दाचा समानार्थी नाही? पुढीलपैकी कोणता शब्द नेत्र या शब्दाचा समानार्थी नाही? लोचन, पर्याय बी डोळा, पर्याय सी वेत्र, पर्याय डी नयन. आता आपण हे 5 प्रश्न वाचलेले आहेत. आता काय करू आपण, उतारा वाचन करू. मग उतारा वाचन केल्याच्या नंतर आपल्या लक्षात येईल की नेमकं आपल्याला या 5 प्रश्नांची लक्ष म्हणजे उत्तरं आपल्याला उतारा वाचन करतेवेळी लक्षात येतील. तर चला, उतारा काय आहे? आपण नेत्रहीन व ज्येष्ठ नागरिक यांच्या अंतरंगात डोकावले पाहिजे. काय म्हणते? आपण नेत्रहीन व ज्येष्ठ नागरिक यांच्या अंतरंगात डोकावले पाहिजे. नेत्रहीनांच्या अडचणी समजून घेतल्या पाहिजेत. सुप्रसिद्ध समाजसेवक बाबा आमटे, सुप्रसिद्ध समाजसेवक बाबा आमटे यांनी कुष्ठरोग्यांना नवीन जग निर्माण करून दिले, नवे सामर्थ्य दिले. अशा प्रकारे निरनिराळ्या लोकांची सेवा करणे आपल्यालाही शक्य आहे. नेत्रहीन विद्यार्थ्यांना निरनिराळी पुस्तके वाचून दाखवणे, नेत्रहीन विद्यार्थ्यांना निरनिराळी पुस्तके वाचून दाखवणे, त्यांच्या परीक्षेच्या वेळी त्यांचे लेखनिक म्हणून काम करणे, विज्ञान प्रदर्शन पाहण्यास व माहिती मिळवण्यास मदत करणे, संगणकाच्या कीबोर्डाचा, कीबोर्ड म्हणजे तुम्हाला माहित आहे, कीबोर्ड म्हणजे जिथं ABCD किंवा अ I जे लिहिलेलं असतं ते कीबोर्ड, बाराखडीचा बोर्ड वापर करायला शिकवणे, शहरामध्ये रस्ता ओलांडण्यास किंवा वाहनामध्ये चढण्या उतरण्यास नेत्रहीनांना व वृद्धांना मदत करणे, तसेच वृत्तपत्रातील त्यांच्या आवडीच्या मजकुराचे वाचन करणे व बातम्याविषयी चर्चा करणे, यापैकी आपल्याला जमणाऱ्या गोष्टी आपण करू शकतो. पहा, या ठिकाणी आपल्यासाठी खूप महत्त्वाचा उतारा आहे हा. आपल्याला एक या उतार्यातून बोध मिळतो की जे वयस्कर वृद्ध माणसं आहेत त्यांचा आदर करावा, त्यांना वाहनामध्ये त्यांना जी मदत हवी असेल ती करावी, वाहनात चढण्यास उतरण्यास मदत करावी. आणि नेत्रहीन म्हणजे जे अंध व्यक्ती, ज्यांना डोळे नाहीत, डोळे आपल्याला आहेत असं दिसतंय पण त्यांना त्या डोळ्यातून डोळे आहेत त्यांना पण ते दृष्टी नाही त्यांना, डोळे दिसत नाही त्यांना, जे अंध आहेत त्यांना नेत्रहीन म्हणायचं.
आलं लक्षात? मग प्रश्न क्रमांक 1 का आहे? कोणाच्या मनात डोकावायला हवे? आपल्याला पहिलीच ओळ दिली आहे दादा, आपण नेत्रहीन व ज्येष्ठ नागरिक यांच्या अंतरंगात डोकावले पाहिजे. म्हणजे अंतरंग म्हणजे मनात डोकावले पाहिजे. पर्याय ए लहान मुले, पर्याय बी ज्येष्ठ नागरिक, पर्याय सी डोळस माणसे, पर्याय डी आवडीची माणसे. आपल्याला उतार्यामध्ये नेत्रहीन आणि ज्येष्ठ नागरिक, मग इथं पर्यायामध्ये ज्येष्ठ नागरिक आहे, नेत्रहीन आहे का? नाही. म्हणजे उत्तर काय आहे तर आपण ज्येष्ठ नागरिकांच्या मनात डोकावायला हवे. पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. आपण ज्येष्ठ नागरिकाच्या उतार्यामध्ये काय दिले आपल्याला? नेत्रहीन व ज्येष्ठ नागरिकाच्या, पर्यायामध्ये ज्येष्ठ नागरिक दिले, म्हणजे उत्तर काय असेल? नेत्रहीनांच्या, हे ज्येष्ठ नागरिकांच्या मनात डोकावायला हवे. प्रश्न क्रमांक 2, पुस्तके कोणास वाचून दाखवावीत? पर्यायी आहे डोळसांना. डोळस म्हणजे ज्यांना दिसतंय, आपण डोळस आहोत, बरोबर आहे. पर्याय बी आहे नेत्रहीनांना, पर्याय सी मुलांना, पर्याय डी अशिक्षितांना. अशिक्षित म्हणजे जे शिकलेले नाहीत त्यांना अशिक्षित म्हणायचं. म्हणजे पुस्तके कोणास वाचून दाखवावीत तर पुस्तके नेत्रहीनांना वाचून दाखवावीत. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येते. प्रश्न क्रमांक 2 उत्तर पर्याय क्रमांक बी आलं. ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन. नंदन, श्रीवल्ली, कार्तिक, बिल्लारी, संगे कार्तिक, अनुष्का कर्डिले, संगेकर, पार्थ अगवान, गुड इव्हिनिंग. इमोजी टाकू नको बाळा, तासिका करत चल. भोसले, चेके. पुढचा प्रश्न आपल्यासाठी प्रश्न क्रमांक 73 का आहे? प्रश्न क्रमांक 73, बाबा आमटे यांच्या व्यक्तिमत्वाचे वैशिष्ट्ये. बाबा आमटेंच्या व्यक्तिमत्वाचे वैशिष्ट्ये काय दिलेलं आहे? नेत्रहीन, राजकारणी, उद्योजक, समाजसेवक. बाबा आमटेंनी काय केलं होतं तर बाबा आमटेंनी कुष्ठरोग्यांना नवीन जग निर्माण करून दिले होते. त्या ठिकाणी बाबा आमटेचं हे पण दिलेलं आहे, दुसऱ्या ओळीमध्येच उत्तर आहे या प्रश्नांचं. सुप्रसिद्ध समाजसेवक बाबा आमटे काय होते तर बाबा आमटे यांचं व्यक्तिमत्व काय होतं तर ते बाबा आमटे हे सुप्रसिद्ध समाजसेवक होते. ते नेत्रहीन होते का? नाही. ते राजकारणी होते का? नाही. ते उद्योजक होते का? त्यांचा कुठला उद्योगधंदा होता का? एखादी साखर कारखाना, सूत मिल वगैरे काही असं कारखाना होता का? कुठला मोठा कार बनवायचा, मोटरसायकल बनवायचा, असं काही नाही. तर ते काय होते? समाजसेवक होते. ते काय होते? समाजसेवक. पर्याय क्रमांक डी. त्यांनी कुष्ठरोगांची सेवा केली आणि आता पुढं त्यांचे दोन मुलं पण तेच करत आहेत.
डॉक्टर आहेत ते मुलं, तरी पण ते कुष्ठरोग्यांची सेवा करत आहेत आदिवासी भागामध्ये. पर्याय क्रमांक डी हे उत्तर येईल. प्रश्न क्रमांक 3 उत्तर पर्याय क्रमांक डी, बाबा आमटे हे समाजसेवक आहेत. पुढचा प्रश्न, नेत्रहीन म्हणजे, नेत्रहीन म्हणजे काय? ज्यांना दिसत नाही ते काय असतात? नेत्रहीन असतात. त्यांना काय म्हणायचं? नेत्रहीन. ज्यांना दिसते ते डोळस. ज्येष्ठ नागरिक आहेत ते वृद्ध, जे वृद्ध आहेत ते वृद्ध म्हणजे वयस्कर, बरोबर आहे. म्हणजे ज्यांना दिसत नाही त्यांना नेत्रहीन म्हणायचं किंवा अंध व्यक्ती असं म्हणतात, अंध. त्यानंतर प्रश्न क्रमांक 5, पुढीलपैकी कोणता शब्द नेत्र या शब्दाचा समानार्थी नाही? म्हणजे याचा अर्थ काय, 4 पर्यायापैकी 3 पर्याय हे नेत्र या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत आणि एक शब्द त्याचा काय आहे, समानार्थी नाही, म्हणजे एक वेगळा आहे. मग आता वेगळा कोणता आहे ते शोधायचे. मग त्याच्यापेक्षा असं करा, समान असलेले शब्द अगोदर कोणते ते शोधून काढा. नेत्रचा समानार्थी लोचन आहे, डोळा आहे, नयन आहे. मग वेगळा कोणता आहे? तर वेत्र हा शब्द काय आहे? वेगळा आहे. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. प्रश्न क्रमांक 5 उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक सी. आलं का लक्षात? देशमुख, संगेकर, अनुष्का, श्रुती, जान्हवी, खानझोडे, सुशांत, ओम, मिटकरी, शेळके, जयराम, काळे, जाधव, मलबेडकर, मुंगुसवाडे, गौरी, खरात, बिल्लारी, सुरनर, आराध्या, सोनार, कार्तिक, मुसळे. छान. चला, या ठिकाणी आपला उतारा क्रमांक आजच्या तासिकेतला 1 आणि आपला एकूण 69वा उतारा झालेला आहे. त्याचे 5 प्रश्नांचे उत्तर आपण म्हणजे 5 प्रश्न सोडवलेले आहेत. ज्यांचे 5 पैकी 5 आलेले आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांचे यश परगे या चॅनलकडून मनपूर्वक अभिनंदन. पुढचा उतारा, उतारा क्रमांक 70. मग उतारा क्रमांक 70 आपण वाचन करण्याच्या अगोदर काय करू, त्या त्या उतार्याखालील 5 प्रश्नांचं वाचन करू. उतार्याखालील काय करू आपण, 5 प्रश्नांचं वाचन करू, जेणेकरून आपल्याला ज्या वेळेस आपण या 5 प्रश्नांचं वाचन करून उतारा वाचनाकडे जाऊ त्यावेळेस आपल्याला वाचत वाचतच या प्रश्नांची उत्तरं शोधतील. जर आपण अगोदर उतारा वाचलो तर काय होईल, तर नेमकं यावरती प्रश्न काय विचारले हे आपल्याला कळणार नाही. आणि प्रश्न वाचून जर आपण उतार्याकडे गेलो तर आपल्या डोक्यामध्ये प्रश्न वाचल्यामुळं काय होतं की या उतार्यावरती नेमकं काय प्रश्न विचारलेत आणि आपल्याला या उतार्यातून शोधायचं काय आहे, तर मग ते वाचन करते वेळी आपण ते शोधून काढतो आणि त्याचे उत्तर आपल्याला या ठिकाणी मिळतात. चला, पहिला प्रश्न काय आहे? आपल्या भोवती पुष्कळ बदल होताना तुम्हाला दिसतात. या वाक्यातील आपल्या भोवती ने काय सुचवले आहे? ए घर फक्त, बी शाळा फक्त, सी क्रीडांगण फक्त, डी सर्व ठिकाणी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 2, उतार्यात उल्लेखलेल्या बदलांना पुढीलपैकी कोणते घटक कारणीभूत नाहीत? कोणते घटक कारणीभूत नाहीत म्हणजे 3 पर्यायातील घटक हे कारणीभूत आहेत, एका पर्यायातील घटक कारणीभूत नाही. स्थिती आणि आकृती, बी आकारमान आणि रंग, सी घटना आणि रचना, डी किंमत आणि मूल्य. किंमत आणि मूल्य. प्रश्न क्रमांक 3, बदल अशक्य आहे. ए जर तो एकाएकी असेल, बी काही दिल्याशिवाय, सी कारणाशिवाय, डी त्याची मागणी झाल्याशिवाय. प्रश्न क्रमांक 4, आपल्या भोवतालच्या बदलापैकी पुढीलपैकी कोणत्या बदलाचा उल्लेख झालेला नाही? आपल्या भोवतालच्या बदलापैकी पुढीलपैकी कोणत्या बदलाचा उल्लेख झालेला नाही? ए धातूचे गंजणे, बी नदीचे पात्र, सी पाण्याचे बाष्पीभवन, डी अन्न शिजणे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 5, उतार्यासाठी सर्वाधिक योग्य शीर्षक कोणते? ए बदलाची कारणे, बी आपल्या भोवतालचे बदल, सी वस्तूच्या आकृतीमध्ये फेरफार, डी निरनिराळ्या प्रकारचे फेरफार. आजबे काय चालू आहे? चला आता आपण उतार्याचं वाचन करू, म्हणजे जेणेकरून आपल्याला या उतार्यावरती जे 5 प्रश्न विचारण्यात आलेले आहेत त्यांचे आपल्याला उत्तरं त्या ठिकाणी मिळतील.
सकाळपासून रात्रीपर्यंत आपल्या भोवती पुष्कळ बदल होताना तुम्हाला दिसतात. तुम्हाला ते घरी, शाळेत, क्रीडांगणावर किंवा इतर कोठेही दिसतात. उदाहरणार्थ, तुम्हाला दिसणाऱ्या बदलापैकी काही असे हवेत. एकाएकी होणारा बदल, पाऊस. एकाएकी होणारा बदल कोणता आहे बघा. अचानक पाऊस येतो, वनस्पतींना मोहर येणे, बियांना अंकुर फुटणे, फळे पिकणे, कपडे वाळणे, दिवस आणि रात्र यामधील बदल, बर्फ वितळणे, पाण्याचे बाष्पीभवन, इंधन जळणे, तांदूळ शिजणे, चपात्या बनवणे, दुधापासून दही होणे, लोखंड गंजणे, आतिषबाजी इत्यादी. बदलामुळे वस्तूमध्ये निरनिराळ्या प्रकारचे फेरफार संभवतात, जसे स्थिती, आकृती, म्हणजे बदल घडून येतो, स्थितीमध्ये बदल होतो, आकृतीमध्ये बदल होतो, आकारमानात बदल, रंग, अवस्था, तापमानात बदल होऊ शकतो, घटना आणि रचना. प्रत्येक बदलामागे काही कारण असते की ज्यामुळे तो घडून येतो. या ठिकाणी आपल्याला हा एक विज्ञानाच्या दृष्टिकोनातून हा उतारा आहे, विज्ञानावर आधारित उतारा आहे. या ठिकाणी भौतिक बदल दिसून येतात, पाऊस येणे, गंजणे, अन्न शिजणे. मग ते कशामुळे होतात? अन्न कशामुळे शिजतं? त्याला आग दिली, आग दिल्यामुळे त्याच्यामध्ये पाणी आहे, त्या पाण्याचं बाष्पीभवन होतं, बरोबर आहे. लोखंड जर आपण पावसामध्ये ठेवला बाहेर तर ते कालांतरानं गंजायला चालू होतं, म्हणजे तो पण एक त्याच्यामध्ये झालेला बदल आहे त्या लोखंडावर. तर मग आता याच्या प्रश्नांचं आपण वाचन करू. प्रश्न पहिला काय आहे? आपल्या भोवती पुष्कळ बदल होताना तुम्हाला दिसतात. या वाक्यातील आपल्या भोवतीने काय सुचवले आहे? काय सुचवले? फक्त घर, घरीच बदल होतात का? शाळा, शाळेत पण होतात का? क्रीडांगण आणि सर्व ठिकाणी. म्हणजे आपल्या भोवती म्हणजे घरी सुद्धा पुष्कळ बदल होताना दिसतात, शाळेत सुद्धा बदल होताना दिसतात, क्रीडांगणावर सुद्धा बदल होताना दिसतात. तर याचं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक डी हे उत्तर. या वरील सर्व ठिकाणी आपल्याला बदल होताना दिसतात, आपल्याला बदल होताना दिसतात. पर्याय क्रमांक डी हे उत्तर असेल, सर्व ठिकाणी. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 2.
प्रश्न क्रमांक 2 का आहे? उतार्यात उल्लेखलेल्या बदलांना पुढीलपैकी कोणते घटक कारणीभूत नाहीत? उतार्यामध्ये जे बदल उल्लेख म्हणजे उल्लेख आलेला आहे त्याच्यामध्ये पुढीलपैकी कोणते घटक कारणीभूत नाहीत? स्थिती आणि आकृतीमध्ये बदल होतोय म्हणून आलेला आहे उतार्यामध्ये. आकारमान आणि रंगामध्ये बदल होतो हे पण आलेलं आहे. घटना आणि रचना हे पण बदल होतो. किंमत आणि मूल्य हे उतार्यामध्ये दिलेलं नाही. म्हणून उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक डी हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक डी. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जायचंय आपल्याला. प्रश्न क्रमांक 3, बदल अशक्य आहे. कारण कशामुळे अशक्य आहे? जर तो एकाएकी असेल, काही दिल्याशिवाय असेल, कारणाशिवाय असेल, त्याची मागणी झाल्याशिवाय, तर बदल अशक्य आहे. कशामुळं? कारणाशिवाय. जर कारण जर नसेल तर बदल घडून येत नाही. कारणाशिवाय बदल अशक्य आहे. म्हणजे काय तो उत्तर? प्रत्येक गोष्टीला गंजणे. का गंजणे? कशामुळं गंजलं लोखंड? एकतर आपण त्याला ओलसर ठिकाणी ठेवलं किंवा बाहेर उघड्यावर ठेवलं किंवा पावसात ठेवलं म्हणून ते गंजलं. अन्न का शिजलं? आपण जर एका पातेल्यामध्ये तांदूळ आणि पाणी घालून उघड ठेवलं, शिजल का? नाही. त्याला आग दिल्यामुळं अन्न शिजतं. म्हणजे त्याला काहीतरी कारण असतं, त्याच्याशिवाय ते बदल घडत नाही. आलं का लक्षात? पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. प्रश्न क्रमांक 3, पर्याय क्रमांक सी, कारणाशिवाय बदल अशक्य आहे. प्रश्न क्रमांक 4 का आहे? प्रश्न क्रमांक 4, आपल्या भोवतालच्या बदलापैकी पुढीलपैकी कोणत्या बदलाचा उल्लेख झालेला नाही? आपल्या जे भोवतालचे बदल आहेत त्याच्यामध्ये लोखंड गंजणे आहे, दही दुधापासून दही होणे आहे, तांदूळ शिजणे आहे, चपात्या बनवणे आहे, पाण्याचे बाष्पीभवन, बर्फ वितळणे आहे, इंधन जळणे आहे, लोखंड गंजणे आहे, आतिषबाजी इत्यादी सगळे बदल दिलेत. मग आता कोणत्या बदलाचा उल्लेख झालेला नाही म्हणते बरं का, उल्लेख झालेला नाही. धातूचे गंजणे उल्लेख झालेला आहे, मग हे उत्तर येईल का? नाही. नदीचे पात्र ह्याचा उल्लेख तर कुठं वाचण्यात आलेला नाही. पाण्याचे बाष्पीभवन ह्याचा उल्लेख आलेला आहे. अन्न शिजणे ह्याचा उल्लेख आलेला आहे. म्हणजे नदीचे पात्र या शब्दाचा उल्लेख या उतार्यात आलेला नाही. म्हणून उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल.
आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. पुढच्या प्रश्नाकडे जायचं आहे आपल्याला. प्रश्न क्रमांक 5. प्रश्न क्रमांक 5 का आहे? उतार्यासाठी सर्वाधिक योग्य शीर्षक कोणते? बदलांची कारणे हे शीर्षक योग्य असेल का? नाही. तर या उतार्यामध्ये आपल्याला पहिल्याच ओळीत दिले, सकाळपासून रात्रीपर्यंत आपल्या भोवती पुष्कळ बदल होतात. तर आपल्या भोवतालचे बदल हे शीर्षक या उतार्यासाठी योग्य असेल. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक बी, आपल्या भोवतालचे बदल. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल स्क्रीनशॉट. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. चला या ठिकाणी थांबूया. Like, share and subscribe. Jai Hind, Vande Mataram, bye, see you next. 7:30 वाजता बुद्धिमत्तेची तासिका आहे, त्या तासिकेला सर्वांनी उपस्थित राहा. 7:30 वाजता बुद्धिमत्तेची तासिका आहे, त्या तासिकेला सर्वांनी उपस्थित राहा. या ठिकाणी थांबूया. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर subscribe, share and subscribe. Jai Hind, Vande Mataram, bye, see you next period, have a nice day.